व्यास भगवान शुकाचार्य आपल्या आईच्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस राहिले नाहीत. किती वर्ष राहिले महाराज? 12 वर्ष. 12 वर्ष लपले महाराज. का लपले? तर त्यांना माहित होतं महाराज की बाहेर जर मी आलं तर माया मोहामध्ये मला राहावं लागेल, याच्यामध्ये गुरफटून राहील, माझी आई माझे वडील, मग भगवंतापासून मला दूर करण्यात येईल. म्हणून त्यांनी 12 वर्ष आलेच नाहीत महाराज. आल्या नाहीत म्हणलं तर काय झालं? व्यास भगवान म्हणू लागले, शुका बाहेर ये रे, बाहेर ये. त्यावेळेस मात्र शुकाचार्य म्हणायला लागले, नको बाबा, आम्ही बाहेर येणार नाही. 12 वर्षे आई म्हणू लागले, अरे किती दिवस तुला सांभाळू, बाहेर ये. आले महाराज शुकाचार्य 12 वर्षाच्या नंतर. आल्यानंतर मात्र जे पळू लागले महाराज, धावत पळू लागले, धावत.